नमस्कार मंडळी, जेवण असं की पाहूनच गावाकडच्या चुलीवरच्या जेवणाची आठवण होईल, चव अशी की दोन घास जास्त खाल्ले गेलेच पाहिजे. आजची रेसिपी अशीच काहीशी आहे. अस्सल मराठमोळ्या गावरान पद्धतीची झणझणीत रेसिपी करतोय. त्यासाठी सर्वप्रथम एक कांदा घेतला, त्याचा देठाचा आणि मागचा भाग थोडासा कापून त्याला फोडून घेतलेला आहे. त्यानंतर दोन लहान आकाराचे कांदे बारीक चिरून घ्यायचे. कांदा मोठा असेल तर एकच चिरून घेतला तरीही चालेल. कोथिंबीर आपल्याला भरपूर लागणार आहे, कोथिंबीरसुद्धा बारीक चिरून घेतली. सर्वप्रथम गॅसवर एखादी जाळी वगैरे ठेवायची. जो कांदा आपण फोडून घेतला होता तो कांदा ठेवायचा. अर्धी लहान आकाराची खोबऱ्याची वाटी घेतली आहे, म्हणजे सुकं खोबरं, त्याचे तुकडे करून घेतले. तर हे खोबरंसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चुलीची सोय असेल तर नक्की चुलीमध्ये कांदा आणि खोबरं भाजून घ्या, नसेल तर गॅसवर या पद्धतीने भाजू शकतो. तर खोबरं मात्र लगेच भाजलं जातं, त्याला सगळ्या बाजूने चिमट्याने पकडून एकसारखं असं तांबूस रंग होईपर्यंत भाजून घ्या. कांदा खोबरं एका बाजूला भाजलं जातं तोपर्यंत कुकर गरम करायला ठेवूया. खोबरं तसंच सोडून देऊ नका, पटकन करपलं जातं किंवा ते जाळ धरतं, कारण त्यामध्ये तेल असतं. म्हणून सगळ्या बाजूने फिरवून खोबरं आधी भाजून काढून घ्या, कारण कांदा भाजायला वेळ लागतो, तो आरामात भाजला जातो. खोबरं या पद्धतीने लालसर होईपर्यंत भाजून काढून घेतलंय. आता कांदा भाजत राहील. कुकर इथे गरम झाला, त्यामध्ये 1.5 लहान चमचा तेल घालायचंय. तेल छान गरम झालं, आता जे कांदे आपण बारीक चिरले होते ते घालायचे. कांदा आपल्याला थोडासा मऊ होऊन हलकासा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, जास्त ब्राऊन वगैरे करायचा नाही. कांदा छान परतलाय, गॅस कमी करायचा. त्यामध्ये पाव लहान चमचा हळद आणि 2 मोठे चमचे धनेपूड घालायची. हवं तर कोथिंबीर आधीच घातली तरीही चालेल. गॅस अगदी कमी ठेवायचा म्हणजे सुके मसाले करपत नाही. यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालायची आहे थोडीशी. सर्व साहित्य मिसळून घ्यायचं आहे आणि लगेच 1-2 चमचे पाणी घालायचं आहे, म्हणजे धनेपूड हळद करपत नाही, त्यांचा नॅचरल सुगंध आणि चव तशीच राहते. छान असं एकजीव केलंय. अर्धा मिनिट आपण मंद आचेवर परतून घेऊया. कांदा भाजला जातोय, इकडे हळद धणा पावडर कांदा परतला जातोय. तोपर्यंत इथे पहा अर्धा किलो Mutton मी 5 ते 6 वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. कांदा छान असा परतला, धनेपूड घातल्यानंतर सुद्धा अर्धा मिनिटं परतून घेतला. त्यानंतर आता यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेलं Mutton घालायचं आहे. तर मटणाचे एकसारखे तुकडे करून घ्यायचे, खूप लहान नाही आणि खूप मोठे नाही, म्हणजे एकसारखे शिजले जातात. छान असे एकजीव करून घ्यायचं आहे. बऱ्याच भागांमध्ये पहा Mutton करताना सुकं Mutton वेगळं, तांबडा रस्सा वेगळा किंवा मग पांढरासुद्धा बऱ्याच वेळेला करतात. पण मी आज तुम्हाला काही झंझट न करता अगदी साधी सोपी पण चवीला काय सांगू मंडळी, जेव्हा तुम्ही बनवाल तेव्हा तुम्हाला कळेल अशी मस्त गावरान आणि खानदेशी पद्धतीची रेसिपी दाखवते. Mutton छान मिक्स करून घेतलं, त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून एकजीव करायचं आहे. आता कुकरचं झाकण बंद न करता वरचेवर ठेवायचं, मंद आचेवरती 5 मिनिटं असं शिजू द्यायचं, म्हणजे मटणाचं स्वतःचं अंगचं पाणी सुटतं. ते पाणी सुटणं गरजेचं आहे, तरच तुमची रेसिपी परफेक्ट होईल.
कुकरचं झाकण वरचेवर ठेवून एक 5 मिनटं आपण मंद आचेवर शिजू दिलं. मिठामुळे मटणाचं छान असं पाणी सुटलेलं आहे. आता मटण शिजेल आणि सूप होईल यासाठी आपल्याला पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2 ते 2.25 ग्लास गरम पाणी घातलं आहे. गार पाणी अजिबात घालू नका. गार पाणी घातलं तर मटण दांडरलं जातं, व्यवस्थित शिजलं जात नाही, म्हणून आपण गरमच पाणी घालायचं. इथे मला थोडासा स्टॉक किंवा जे सूप असतं ते एक्स्ट्रा काढायचं म्हणून मी 2 ग्लास पाणी घातलं आहे. कुकरसुद्धा मोठा घेतला आहे, लहान कुकरमधनं ओतू जातं म्हणून. तुम्हाला जर जास्त सूप नको असेल तर एक ग्लासभर पाण्यातसुद्धा हे शिजेल. मंद आचेवरती एक 5 ते 6 शिट्ट्या करून गॅस बंद करून कुकर गार होऊ द्यायचा. मटण आपलं होतंय तोपर्यंत आपलं वाटणाचं साहित्य गार झालंय. कांदा पाहू शकतात, अगदी परफेक्ट चुलीत भाजतो तसाच भाजला गेलाय. खोबरंसुद्धा आपलं भाजून गार झालंय. आता मी त्याचे एक पातळ पातळ काप करून घेते. तुमचा मिक्सर तितका स्ट्रॉंग नसेल तर तुम्ही हे भाजलेलं खोबरं किसून घेतलं तरीही चालेल. आपण खोबरं किसून तव्यावर भाजतो ना, त्यापेक्षा खोबरं असं भाजून जर तुम्ही ही रेसिपी केली ना, चव इतकी जबरदस्त लागणार आहे मंडळी. तुम्ही परत परत याच पद्धतीने बनवाल आणि एकदा बनवली तर मला कमेंट करून फीडबॅक नक्की कळवाल, इतकी मस्त लागते. खोबरं आपण छान असं चिरून घेतलंय. त्यानंतर जो भाजलेला कांदा आहे तो कुस्करून यामध्ये घालायचा. त्यानंतर 1 इंच साल काढून आलं घालायचं आहे. 9-10 लसूण पाकळ्या घालायच्या, थोडीशी कोथिंबीर, कोथिंबीरीच्या काड्या घेतल्या तरीही चालेल, आणि अर्धा टोमॅटो, जास्त घालायचा नाही. टोमॅटो घातल्याने एक चव छान येते, रंगसुद्धा खुलून येतो. सुरुवातीला पाणी न घालता आणि नंतर पाणी घालून छान असं बारीकसर वाटण करून घ्यायचं. मस्त इथे आपलं काळं वाटण तयार झालेलं आहे. मटणाचा कुकरसुद्धा झालाय. एक 6 शिट्ट्या मी केल्या होत्या. कुकर गार झालाय, मटण परफेक्ट शिजलेलं आहे. परत सांगते, तुम्ही तुमच्या कुकरनुसार शिट्ट्या करून घ्या. कच्चं वाटलं तर एका दुसरी शिट्टी एक्स्ट्रा करू शकतात. आता भाजीला फोडणी करायची आहे. कढईमध्ये 2 ते 2.5 चमचे तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं नाही आहे तेव्हाच त्यामध्ये मी 2 चमचे खानदेशी काळा मसाला किंवा खानदेशी गरम मसाला म्हणतात तो घातला आहे आणि थोडंसं काश्मीरी मिरचीचं लाल तिखट घातलं आहे रंगासाठी. तेल गरम नसतानाच त्यामध्ये मसाले घालायचे, म्हणजे भाजीला रंग छान येतो. कधीही मिरची जी असते ना मसाल्यातली, ती तिचा रंग छान तेलामध्ये व्यवस्थित सोडते. हळूहळू तेल गरम होईल, हा मसाला परतला जाईल, त्याचे जे फ्लेवर इसेन्स आहे ते रिलीज होतील. तेल खूप जास्त गरम होऊ द्यायचं नाही, हलकंसं गरम होतंय असं वाटलं की लगेच त्यामध्ये आपलं हे काळं वाटण घालायचं आहे. म्हणजे मसाला करपतसुद्धा नाही आणि त्याला एक हलकासा चटका लागल्यामुळे जे खडे मसाले असतात त्यांचे फ्लेवर्स छान रिलीज होतात आणि रंगसुद्धा भाजीला खूप छान येतो. आता वाटण घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. पाणी वगैरे आत्ता घालायचं नाही आहे, जास्त वेळ लागत नाही कारण कांदा खोबरं आपण परफेक्ट भाजलेला आहे. तर इथे आपण छान परतून घेऊया.
वाटण इथे पाहू शकता तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर 3-4 चमचे पाणी मिक्सरच्या भांड्यात घोळवून घेतलं, म्हणजे लागलेले सगळे फ्लेवर्स आणि वाटण निघतं. आणि आता थोडंसं पाणी घालून परत आपण मंद आचेवर झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत परतणार आहोत. 3-4 मिनटं लागतील. कुठलीही भाजी करताना त्याचा मसाला किंवा वाटण जे असते ना ते छान परतलं तरच भाजीची चव परफेक्ट येते. म्हणून मसाला परतताना कुठलीही घाई करायची नाही आहे. छान तेल सुटल्यानंतर आपण शिजवून घेतलेलं मटण आणि सूपसुद्धा त्यामध्ये टाकायचं. मी काही सूप आणि थोडंसं मटण विहानसाठी वेगळं काढलं आहे. लहान मुलं घरात असतील ना तर थोडासा स्टॉक किंवा जे सूप असतं उकडचं ते थोडं एक्स्ट्रा करायचं. मुलांना ते प्यायला दिल्याने चांगलं असतं, मुलांना आवडतंसुद्धा आणि जेवणसुद्धा मुलं व्यवस्थित करतात. कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी थोडंसं पाणी घातलं आहे. आता भाजी तुम्हाला किती दाटसर किंवा पातळ हवी आहे त्यानुसार थोडंसं मीठ घातलं आहे. मटण शिजवतानासुद्धा आपण मीठ घातलं होतं, त्याच अंदाजाने घालायचं आहे. कोथिंबीर घातली आणि मस्त अशी उकळी आलेली आहे. रंग अप्रतिम आहे. तरीलाच नाही तर इवन रंग जो रस्सा आहे त्यालासुद्धा रंग खूप मस्त आला आहे. आता गॅस कमी करून मंद आचेवरती झाकण वगैरे न ठेवता एक 7 ते 8 मिनटं हा मटण आपण उकळून घेणार आहोत. तर मटण आपलं एका बाजूला होतं आहे, फक्त 7 ते 8 मिनटं, त्यापेक्षा जास्त वेळ करायचं नाही आणि गॅस कमी ठेवायचा. गॅस मोठा ठेवला तर तरी ती निघून जाते वाफेबरोबर आणि तवंग येत नाही, म्हणून कमी आचेवरच ठेवायचं. आता आमच्या इथे हिला मटणाची भाजीच म्हटली जाते. बरेच जण मला शॉर्ट्समध्ये एकदा म्हटलं होतं, मटणाची भाजी काय म्हणते, मटणाला कधी भाजी म्हणतात का, मटण म्हण, मटण रस्सा किंवा मटन कालवण म्हण. ज्याची त्याची बोलण्याची पद्धत वेगळी असते, पदार्थ मात्र तोच आहे. तर मटण आपलं होतं तोपर्यंत यासोबत खाण्यासाठी आपण छान ज्वारीच्या भाकरी करून घेतोय. 2 लहान लहान आकाराच्या भाकरी होईल तितकं मी पीठ घेतलंय. थोडंसं मीठ हवं असेल तर घाला, बरेच जण नाही घालत, तुमच्या आवडीप्रमाणे. पाणी घालून छान पीठ मळून घ्यायचं. भाकरी मऊ लुसलुशीत टम्म फुगलेली हवी असेल तर कस लावून थोडंसं पीठ मळायचं. एका वेळेला ना फक्त 1 ते 2 भाकरीचं पीठ मळायचं, जास्त पीठ मळायचं नाही. हवी तशी मस्त लहान मोठी भाकर तुम्ही थापून घ्या. मस्त पातळ भाकर थापायची. या मटणासोबत ना भाकरी चुरून खायला अप्रतिम लागते. ज्वारी किंवा बाजरीची भाकरी छान लागते, नसेलच तर तुम्ही पोळीसुद्धा खाऊ शकतात, म्हणजे चपाती. भाकर छान थापून झाली आहे, गरमागरम तव्यावर घालायची. गॅस कमी ठेवायचा आणि वरतून पाणी लावायचं. तवा चांगला गरम असावा. भाकरी घालताना कमी करायचा, म्हणजे भाकर खूप तापत नाही, पाणी लावताना चटका लागत नाही. पाणी लावल्यानंतर गॅस मध्यम ते मोठा करायचा. वरतून थोडीशी कोरडी होऊ लागली की उलटून घ्यायची आणि मोठ्या आचेवर भाजायची. खालच्या बाजूने छान भाजली गेली की उलटून दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायची. मस्त इथे मी भाकरीसुद्धा करून घेतल्या.
इथे पाहू शकतात 7-8 मिनिटामध्ये आपलं मटण मस्त तयार झालं आहे. सुगंध इतका अप्रतिम येत होता. मिस्टरांनी खाल्ल्यानंतर ते म्हटले की कंदोरीमध्ये वगैरे खातो ना, अगदी तशीच चव आहे. अगदी गावरान पद्धतीने चुलीवरच केलं आहे असं वाटतंय. इतका छान सुगंध होता, कारण वाटण आपण अगदी परफेक्ट केलं होतं. तुम्हीसुद्धा माझ्या ह्या पद्धतीने एकदा मटण करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. बरेच जण करतसुद्धा असतील. तर कन्सिस्टन्सी फक्त तुमच्या आवडीप्रमाणे ठेवायची. कुणाला खूप पातळ आवडते, कुणाला थोडी दाटसर, मध्यम ठेवा म्हणजे चव छान लागते. इथे आपली मस्त मटण थाळी तयार आहे. पापड फक्त तेवढा माझा ठेवायचा राहिला होता. भाकर पहा मस्त मऊ लुसलुशीत झाली आहे, पापुद्रा वेगळा झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने झणझणीत गावरान पद्धतीची मटण थाळी एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करा. अशाच गावरान झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Aarti's Recipe Marathiला यूट्यूबवर नक्की सबस्क्राईब करून घ्या. सोबत बेलघंटासुद्धा प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन लगेच मिळेल.